मोरया. मोरया.
कालचा ब्लॉग आपला अर्धवट राहिला, जसं का मी म्हटलं की मी मार्केटला चालली आहे आणि एवढं थकून गेलो होतो की आणि बाजारात एवढी गर्दी देखील होती की मोबाईल काढायला वेळच मिळालेला नाही. तो इथे बघू शकता आमचं हलकं फुलकं डेकोरेशन इथे झालेलं आहे. अजून साईडवेज सगळे बाकी आहेत. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. आपला बाप्पा येणार आहे, तर त्याची तयारी करायची आपल्याला. तर इथे बघू शकता आता आपण जिथे बाप्पा बसणार आहेत आपले, तर तिथे आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं, ते तर मी ते घेत आहे.
हम्म, घ्या अजून थोडं. गणपती बाप्पा.
मोरया.
चला, आपलं डेकोरेशन अधूर आहे.
गणपती बाप्पा बस बरसले बाहेर.
आता आपले बाप्पा बसल्यावरती आपण पूर्ण करणार आहे. बाजूला असं सगळं थोडं ते तो करतो, तो तो बनवतो.
ते बनवल की ग तो त्यासाठी. पाठ ठेवल्यानंतर आधीच बनवून मोकळा झाला.
बटी गेले गोळा कर.
अरे पण गेले कोणा.
चला, तयारी चालू आहे. डेकोरेशन आपलं असं आपण केलेलं आहे सगळं बघा. तिथं बंटी आहे, तांदूळ गोळा करतोय बघा कसं बघा.
असा शुभ सकाळ. मुक्याने आमची कामं झालेली आहेत. इथे बसलेत ज्योती Sorte.
काय चाटलं होतं काय त्याने?
ओला हात घालायची गरज आहे का?
काय रे, काय चाटलं होतं काय त्याने?
काय नाही नाही त्याला डायजेस्ट पप्पांनी पण बघ, त्याला ॲसिडिटीमुळे पण होतं. त्याला म्हणजे कुत्र्यांना ॲसिडिटीमुळे पण होतं.
ते आपल्या बरोबर ते हे कचरा झाला ना त्याला.
मम्मी काय करते?
बस आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करत आहे.
पाणी कमी झालं मम्मी.
माहिती बोलते.
अरे असंच सांगतोय, थोडीशी कॉमेडी.
सुंदर अशी आपली रांगोळी तयार. तर बाप्पाचे बाप्पा आणायला गेलेले आहेत सगळेजण, म्हणजे आपल्याला बाप्पाचं आगमन करायचं, तो सगळेजण बाप्पाला आणायला गेले. तुम्ही बघू शकता, मगाशी मी तुम्हाला जसं दाखवलं तसं मी ते स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे. आणि ते बघा किती सुंदर असं मी आपला आपल्या आरतीचं ताट तयार करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी त्यात पाण्याचा तांब्या बनवले, म्हणजे बाप्पा आलं की आपलं आपली तयारी करायला, म्हणजे बाप्पाला आपल्या घरात घ्यायला आपण रेडी. सो इथे बघू शकता सुंदर रांगोळी वगैरे दरवाजात काढलेली आहे मी. आणि अजून देवपूजा व्हायची आहे, म्हणजे पहिल्यांदा आपण बाप्पाला आणून घरात ठेवणार आहोत. आणि हे जे तुम्हाला इथे दिसतंय, हे जे रिकामं रिकामं, ह्याला चांगल्या प्रकारे आम्ही पूर्णपणे कव्हर करणार आहोत. आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोरया. मोरया.
मूर्ती गणपती बाप्पा. गाडी खुली आहे. ते नाही सांगत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.